नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी हा यापुढे आता पाऊस पडेल का, कारण काही काही भागामध्ये पाऊस पडत नाहीये आणि काही भागामध्ये इतका पाऊस पडतोय की एकदम अतिवृष्टी होत आहे, नदी नाले तुडुंब भरून जात आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा चिंतेत आहे. काही शेतकरी पाऊस पडेल का म्हणून आणि काही शेतकरी जास्त पाऊस आहे पडत आहे म्हणून. म्हणून आता जी काही नवीन पीक विमा योजना आहे तर या पीक विमा योजनेबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे की या योजनेमध्ये फायदे काय आणि शेतकऱ्यांचे तोटे काय. कारण प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं पीक विमा काढावा, पण आपला यामध्ये फायदा होईल का, आपल्याला पीक विमा मिळेल का, हेच आपल्याला सविस्तर बघायचंय. कारण शेतकऱ्यांना पिकांच्या ज्या काही किमती असतात चढ उतार होत असतात, कधी भाव कमी होतात, कधी भाव जास्त होतात, नैसर्गिक आपत्ती येते. जसं आता काही भागात पाऊस पडत आहे तर काही भागात जास्त पडत आहे, काही भागात पाऊसच नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकांचं संरक्षण करणं, त्यांचं चांगलं उत्पन्न घेणं हे शेतकऱ्याला महत्त्वाचं असतं. जर अशा अतिवृष्टी आल्या किंवा पाऊसच नाही पडला आणि आपलं पीक संरक्षित केलेलं नसेल तर प्रत्येक शेतकऱ्याला अडचणीचा सामना करावा लागतो. कारण प्रत्येक शेतकऱ्यानं पीक कर्ज काढलेलं असतं आणि ते काढलेलं पीक कर्ज काही इतक्या सहजासहजी मिळालं नसतं. कारण त्या पीक कर्जासाठी त्या शेतकऱ्याला त्या बँकेच्या दरवाजे झिजवावे लागतात, त्याच्या पायऱ्या झिजवाव्या लागतात, 10-10 चक्रा त्या बँकेत मारावं लागतात. त्यासाठी 7-12 काढा, होल्डिंग काढा, ह्या बँकेचं नो ड्यूज, त्या बँकेचं नो ड्यूज, रोज त्या साहेबाला भेटा, साहेब काही लवकर भेटत नाही. त्याच्यानंतर भेटल्याच्या नंतर कुठंतरी पहिलं पीक कर्ज असतं, त्याच्या कुठंतरी सहाय्य करीत बस लागतं, पुन्हा नवीन कर्ज घ्यायचं, त्याच्या सहाय्य करावं लागतात. आणि हे पीक कर्ज घेतल्याच्या नंतर मग त्यानं ते उधारीत बी बियाणं घेतलेलं असते. कारण पीक कर्ज कधीच वेळेवर मिळत नाही. पीक कर्जाची सुरुवातच होती पेरणी झाल्यावर, आणि मग शेतकऱ्याला ते सगळं उधार पाधार ह्या दुकानदाराकडून त्या दुकानदाराकडून, बियाणं कोणाकडून, फवारणीचं औषध कोणाकडून, तर खत कोणाकडून, मग त्याच्यात युरिया महाग झालेला, DAP महाग झालेली, आणि उधार घेतल्यामुळं तो दुकानदार सुद्धा जास्तीचे भाव लावतो आणि मग एवढा खर्च त्या शेतकऱ्याचा झालेला असतो. आणि हे तर झाले फक्त शेतीसाठीचे खर्च, किंवा इतर काही जी काही खर्च असतात, घरगुती खर्च असतात, मुलाबाळांची शैक्षणिक खर्च असतात, पुढील वर्षाचा जो काही खर्च असेल तो सर्व भागवायचा असतो आणि त्यासाठी पीक विम्यामध्ये आपलं पीक संरक्षित करणं गरजेचं असतं. तर आता जी काही नवीन पीक विमा योजना या सरकारनं आणलेली आहे, मग आपल्याला या पीक विमा योजनेच्या माध्यमातून काय फायदा होणार आहे का आपला तोटा होणार आहे, हेच सगळं आपल्याला बघायचंय. कारण पीक विमा यासाठी असतो की त्या शेतकऱ्यानं शेतामध्ये पेरल्यापासून तर पीक काढणीच्या नंतर म्हणजे शेतकऱ्यांच्या घरी तो माल येईपर्यंत त्या पिकाचं संरक्षण. आता पीक विमा योजनेची वैशिष्ट्ये काय असतात, कारण ज्या वेळेस आपण शेतामध्ये पीक पेरणी केली, पीक पेरणी केल्यापासून त्या पिकाचं संरक्षण होणं गरजेचं आहे. कारण एखाद्या वेळेस पाऊस पडत नाही, उगवण होत नाही किंवा उगवण झाली आणि अतिवृष्टी झाली तर ते पीक वाहून जातं. म्हणून त्या पिकाला प्रत्येक गोष्टीसाठी संरक्षण मिळणं गरजेचं आहे. अतिवृष्टी झाली असेल, कमी पाऊस पडला असेल किंवा पाऊस पडला नसेल किंवा इतर रोगराई असतील, अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला संरक्षण मिळणं गरजेचं असतं. आता पीक विमे योजनेचा खरा फायदा काय, की हे जर संरक्षित झालं, जर अतिवृष्टी झाली किंवा पाऊसच नाही पडला तर त्या शेतकऱ्याला या पीक विम्यापासून संरक्षण मिळाल्यामुळे त्या शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर पीक विमा योजनेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला ती नुकसान भरपाई मिळत असते. त्यामुळे त्याचं नुकसान टाळलं जातं. कारण त्याला जे काही भविष्यात खर्च येणार आहेत किंवा त्यानं बँकेचं काढलेलं कर्ज आहे किंवा इतर घरगुती कर्ज आहेत, त्यासाठी हे पीक विम्याचे पैसे उपयोगी पडू शकतात. आता हे झालं पीक विम्याच्या बाबतीत, म्हणजे पीक विम्याचं संरक्षण कसं असायला पाहिजे. मात्र आता जी काही नवीन पीक विमा योजना आहे तर या पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना कोणते तोटे होणार आणि कोणते फायदे होणार. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण शेतामध्ये सध्या पेरणी केलेली आहे. सगळ्या शेतकऱ्यांची पेरणी असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, जे काही पिकं वेगवेगळ्या भागातले आहेत सर्व शेतकऱ्यांनी पेरणी केली. आता काही भागात अतिवृष्टी होत आहे आणि काही भागात पाऊसच पडत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर त्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर आता शेतकऱ्यांना जी काही नवीन पीक विमा योजना आहे तर या पीक विमा योजनेमध्ये जे त्या चार ट्रिगर होते हे चार ट्रिगर वगळलेले आहेत. आता कोणत्या नियमानुसार पीक विमा मिळणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, आपलं हे पीक ज्या वेळेस पीक कापणी होईल, पीक निघून येईल आणि मग त्यावर पीक कापणी अहवाल एक तयार होईल शासनाचा, म्हणजे त्यांचे कृषी विभागाचे अधिकारी असतील, पीक विमा कंपनीचे काही अधिकारी असतील आणि तो पीक कापणीचा अहवाल तयार करतील. त्यामध्ये जे काही 7 वर्षाचं उत्पन्न असतं त्यामधील 5 वर्षाचं जास्तीत जास्त जे उत्पन्न असेल त्यामध्ये आणि जे उंबरठा उत्पादन आहे त्यामध्ये जर तफावत आली तर या वर्षीचं जर उत्पन्न घटलेलं असेल तरच शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो. मग आता या वर्षी शेतकऱ्यांना 2% पीक विमा भरणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी 1 रुपयात पीक विमा योजना होती, कारण एखाद्या वेळेस जर शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं आणि शेतकऱ्यांना पीक विमा नाही आला तरी त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नुकसान शेतकऱ्याचं नव्हतं. मात्र जर शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पिकांचं नुकसान झालं आणि अशा वेळेस शेतकऱ्यांना पीक विमा आला तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा होता. मात्र या वर्षी हे असे ट्रिगर काढून टाकल्यामुळे जो काही शेतकऱ्यांनी 2% पीक विमा भरलेला आहे आणि उंबरठा उत्पादन काढण्याची जी पद्धत आहे की एखाद्या मंडळामध्येच काही शेतकऱ्यांचं जे उंबरठा उत्पादन आहे ते काढल्या जातं, मात्र तिथं जर चांगलं उत्पन्न आलेलं असेल, जर बाकीच्या शेतकऱ्यांची पेरणी केलेली आहे, त्यांची उगवणही झालेली नाही किंवा तिथं अतिवृष्टी झालेली आहे, निसर्गाचं काहीच सांगता येत नाही, कुठं कवा पाऊस पडन, कुठं उगणार नाही आणि कव्हा कुठं वाहून जाईल. त्यामुळं जर तिथं त्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि ज्यांचं उंबरठा उत्पादन पीक कापणी प्रयोग अहवालामध्ये जो शेतकरी घेतलेला आहे त्याचं जर चांगलं उत्पन्न झाले असेल, मग त्या नुकसान झालेल्या शेतकऱ्याला काय मिळणार आहे? आता शेतकरी मित्रांनो, तुम्हीच ठरवायचं की यामध्ये तुमचा फायदा काय आणि तुमचा तोटा काय, मात्र नक्कीच कमेंट करा. आणि आता ही जी काही पीक विमा योजना शेतकऱ्यावर लादलेली आहे, तर या योजनेमध्ये होईल तवर जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं मला तरी वाटतंय नुकसानच होणार आहे. कारण पीक कापणी आधारित प्रयोग जो आहे त्यानुसार म्हणलं तर मग तुम्हीच विचार करा, प्रत्येक शेतकऱ्याला ह्या गोष्टी कळतात, मात्र काय होतंय शेतकरी बोलत नाही कोणी, कारण बोलायला पुढे येणं गरजेचं आहे. आता असे जी मी काही व्हिडिओ सुद्धा करतो, मात्र त्यामध्ये शेतकरी कमेंट सुद्धा करायला घाबरतात. प्रत्येक शेतकऱ्यानं बोललं पाहिजे आणि जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तशा गोष्टी तुमच्यावर लादल्या जाणार आहेत. आता मला एक सांगा, जे काही 4 ट्रिगर होते ते ट्रिगर वगळले, खरी नुकसान भरपाई त्या माध्यमातून मिळत होती का नाही? मग आता पीक कापणी आधारित जर प्रयोगावर नुकसान भरपाई मिळायची म्हणलं तर आपण भरलेले सुद्धा मिळतील का नाही याची मला तरी गॅरंटी नाही. आता तुम्हाला याबद्दल काय फायदे तोटे दिसतात मात्र तेवढं तरी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.